हाय फ्रेंड्स, मी अर्चना. माझ्या Kalākhādyā किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मुलं फळं खात नाहीत ही आपली नेहमीची तक्रार आहे. मग मुलांनी फळं खाण्यासाठी आपण एक मस्त रेसिपी बनवूयात. त्यासाठी तीन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची, एक कप रूम टेम्परेचरचं दूध म्हणजे तापवून थंड केलेलं दूध, हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड पावडरची गुठळी होऊ द्यायची नाहीत. अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून कन्सिस्टन्सी ठेवायची अशी. की एका भांड्यामध्ये अर्धा लिटर मी दूध घेतले, त्याला आपण छान अशी उकळी आणू द्यायची. उकळी येताना साई येऊ द्यायची नाही आहे, एकसारखं हलवत राहायचे. पाच ते सात मिनिटात दुधाला उकळी येते. गॅस फुल ठेवायचा आहे, गॅस कमी करायचा नाही आहे. आता बघा छान अशी उकळी आली आहे, दुधाला साई पण आलेली नाही आहे. त्यामध्ये मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. जास्त साखर टाकायची गरज नाही आहे, कारण आपण फळं पण घालणार आहे त्यामध्ये. आता साखर विरघळेपर्यंत आपण दूध एकसारखं हलवत राहायचे, दूध आटवायची काही आवश्यकता नाही आहे. आता साखर पण विरघळली आपली. आता आपण कस्टर्ड पावडर आणि दूध मिक्स केलं होतं ते एकदा हलवून घ्यायचं आणि उकळते दूध त्यामध्ये मिक्स करायचं. आता हे मिक्स झालं की एकसारखं हलवत राहायचं आणि चार ते पाच मिनटं याला छान असं उकळी येईपर्यंत हलवत राहायचे. याला छान अशी उकळी आली, बघा कसा दाटसरपणा आलाय. फक्त कस्टर्ड पावडर ओतली त्यात तरी याला उकळी आली की आपण गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आपल्याला हे कस्टर्ड पावडर. आणि ते आता पूर्ण थंड झाले पंधरा वीस मिनिटात. त्यामध्ये माझ्याकडे अवेलेबल केळी आणि सफरचंद होते, त्यामुळे ते मी बारीक चिरून घेतलेत. त्यामध्ये मी सफरचंद टाकलेत, केळी टाकते, बारीक चिरून घ्यायची आहेत केळी, सफरचंद आणि डाळिंबाचे दाणे टाकायचेत. ते खूप टाकायचे म्हणजे त्याला खूप छान असा फ्लेवर आणि टेस्ट पण खूप छान येते. अशा पद्धतीनं बघा आपले फ्रूट कस्टर्ड तयार झाले. दिसायला पण एकदम छान दिसते आणि खायला तर एक नंबरच. आता आपण दोन तासासाठी फ्रीजमध्ये रेस्ट करायला ठेवायचे. आता दोन तास झालेत, आपलं कस्टर्ड एकदम थंड झाले, आता खाण्यासाठी रेडी आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते, ते सर्व करायचे आता आपल्याला. बघा दिसतानाच किती छान दिसते. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं फ्रूट कस्टर्ड तर मुलांच्या पोटामध्ये सगळी फळं जातील. बघा किती सुंदर दिसतंय, एक नंबर दिसते. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.